India TV9 News Maharashtra.
पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर यवत येथे दुचाकीची रस्ता ओलांडणाऱ्या पादचाऱ्याला धडक दिली असून यामध्ये पादचारी ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, गुरुवारी दुपारी 12 ते 1च्या सुमारास यवत येथील निवृत्त पोलीस कर्मचारी दिलीप निवृत्ती दोरगे वय 65 हे यवत येथील पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग ओलांडत असताना पुणे सोलापूर रस्त्यावर उरळीकडून येणाऱ्या एका दुचाकीने धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की ज्येष्ठ नागरिकाचा जागेवरच मृत्यू झाला असून सदर दुचाकीस्वाराने तेथून पलायन केले आहे. दोरगे हे यवत येथील रहिवासी आहेत. अपघातस्थळी गावातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. धडक दिलेल्या दुचाकीवर तिघे जण असून दुचाकीस्वार हे उरळी कांचन परिसरातील असल्याची माहिती मिळत आहे. याबाबत यवत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून यवत पोलीस संशयितांचा शोध घेत आहेत.